तर मित्रांनो, आलो कुठून आपण आणि गेलो कुठं आणि आता आहोत कुठं, तर तुम्हाला कळेल ह्या ब्लॉगमध्ये. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलमध्ये. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करत आहे सकाळ सकाळी आपल्या गलीमधून. तर गॉगल कसं दिसते का सांगा. बघू नका, बघू नका, चला चला. काय बघतात काय. तर झाला व्हिडिओची सुरुवात. तर आता बघूयात काय होतं दिवसभरात. दोन सुरी जात आहे आमच्या गलीमधून. मेन हायवे
दिल्ली कलकत्ता,
दिल्ली कलकत्ता का हायवे.
शर्ट एवढं मोठं घेतात का बारकं?
आईला कोणीतरी चांगलं म्हणा, सगळे वाईटच सांगायले. पैसा दिलाय चांगलंच आहे विषय. तर यश भाऊ भेटले आपल्याला. यश भाऊ, काय चाललंय? काय लय टॅटू काढला तुम्ही? फुट काय गॉगल?
गॉगल पडला हा.
लय टॅटू काढायला, काय मॅटर आहे?
टॅटू.
हे का देवा देवा फुटून मोडायले. कोणाचं नाव आहे? मग यश नाव आहे न ती कुठून आलं मध्येच? तर काय चाललंय?
काय सांग ना. काय नाही, शाळा चालू.
दप्तर कुठे? वा, नुसते होय. सुट्ट्या लागल्या नाहीत का?
नाही.
का मग?
आमची बोर्डाची परीक्षा आहे 18 तारखेला.
18 तारखेला जा मग.
Bye bye.
पेढे खाऊन या. आला बाबूराव, आता आला बाबूराव. यो आता टोपी घातली आपण. बच्चन जा रे रे, मैं जा रे लाय, जा रे लाय मैं सरपंच. तर आबाईच्या टपरीपाशी आलात, मग भाऊनं व्हिडिओच काढला नाही. काय भाऊ, सगळं चुकीचं काम केलं. तर आता आपण जायला फलाटाव. तर आपल्या गुरुजीची गाडी आली. लय हवा आहे हवा. तर आपले टिलेले घेऊन जायला यायचं नाही का आज शेतात? कवा चलाले ना? ओके मध्ये डन. चला फलाटावर जायचं आपल्याला, काम आहे थोडं. ए शेंबडे शेंबडे, चुंगडे घेऊन जायचे घरी जवारीचे. तर यश आहे आपल्यासोबत, बघू तर गाडीवर जात आहे एक दोन दिन आहे. तर आलात आपण इकडं, दरवाजा बी सापडणार नाही. एवढं सामान टाकलंय, टायर टायर आणि हे. चला आता उघडत घर आणि जाऊया मध्ये. खुलजा सिम सिम यो. शेवटचं एकदा बघा फलाट आपलं. तर आपण ह्याच्यानंतर येणार नाही तिथं, कारण की असं वातावरण आहे सगळे इकडं राहायला कोणीच नाही आता. तर इकडं असं झालंय बघा, सगळं वाट वाट लागली. तर हे बघा आंब्याचं झाड, आंब्याला आंबे लागलेत. तर मग यश काय चाललंय काय नाही, बरं का?
काय ना बरं.
पेपर पेपर ओके मध्ये गेलेत का?
हो.
पास व्हायची शक्यता आहे का?
आहे.
झाल्यास पेढे खाऊ घाला. हा विषय का. तर जांभळ बी वाळून जायली. तर आता आपल्याला हे चुंगडं घेऊन जायचं घरी. शक्य आहे नेणं? नेता येईन का?
येता येते.
पहिलवान म्हणल्यास काय विषयच करायचा नाही. गायच घेऊन जातो आपण घरी आता. चला चलो. कस काय म्हणजे गावाकडे यावं का नाही वाय?
काय गरज आहे ना आता?
गाव आहे.
काय गरज नाही गावात, काय नाही, तिकडेच सगळे आता आपल्या.
आला तर काम आहे.
कोण कोण आला?
सगळेच.
कोण?
आई, पप्पा, मी.
जे हे ईश्वर आलता वाटतं त्याकडे.
हा, भेटला की.
कधी? कुठं राहता? सोळा तिथं राहता?
हा, सगळे सोबत आहेत, जवळच आहेत ते. फक्त कंपनी जवळ आहे, मी कंपनीच्या लांब आहे जरा.
म्हणजे?
डे रामभाऊ रे.
ईश्वर बी काम करायला तिथं?
हा.
कधी?
कंपनी लागला की बा.
किती दिवस झालं?
मी 5-6 दिवस झाले होते त्याला. बंद चालू.
5-6 दिवस झालं?
हा.
पाहिलं, आम्हीच गावाकडे कशी राहिला तर मग?
काय माहिती तुमचं कल्याण कवा व्हायचं. उचला. पड पाचची, चला.
व्हिडिओ काढायले काय मायला जिथं जिथं मला तर कुठं थांबवत आता शिवाजी झालं.
भाऊ, आपल्या जवळ थांबायचं नसतंय.
यायचे बरं.
आतापासून नका पुन्हा येत.
बूट नीट घाल की.
फाटलाय तिथं. ह्यो आमच्या चावडवर ग्रामपंचायत, पिपळ हिरवगार, काहीतरी कार्यक्रम चालला इकडं. तर आपण कार्डात बघूया एकदा. तर उगाच चावडीत फिरायला टाइम नाही आपल्याला, तर जायचं आपल्याला गावाला लगेच. तर आता आपल्या गल्लीमध्ये आलात आणि काहीच भारी नाही, असं झालं नाही कधी. तर कुणाचे न कुणाचे भांडणं लागलेलेच असतात, तर बघायची नाहीत आपल्याला. ऊन लागायलेले कॅमेऱ्याला. चला मग जाऊ आता. पैलवान, भात वरण चपाती खाऊया, लय भूक लागली. नाहरा निहरी करूया, चला. चौकात येऊन थांबला आता इथून जायचंय कुठं ते माहितीच नाही. चांगली माहिती करून गेले असे तुम्हाला सांगायचं नाही. पोचलो पोचलो आपल्या आपल्या ठिकाणी. इकडे सोलार प्लांट आहेत, तर सावलीला बसून त्याच्या वा भारी वाटतंय. तर इकडं आता चाललंय नियोजन घराचं, बसायचं, राहायचं कुठं, खायचं कुठं. तर इकडे करते तरी काम. घर कसला बंगलो आहे, आई बसली तिकडं. तर ओळखी पाळखी होस तर आहे आपल्याला बोरिंग दिवस, त्याच्यानंतर बघत कसं होते काय होते. तर इकडं खूप लांब आहेत आपण, सोनपेठ जवळ आहे आपल्याला इकडून. तर इकडं सगळे सोलार प्लांट आहेत, भेटलेलेच वाटतं इकडे शेतकऱ्याला सरकारी. तर चला मग आता बघूया, नियोजन लावूया. भूक लागली आपल्याला, दुपारचं जेवण ओके मध्ये डन कार्यक्रम आहे. पुन्हा देऊ तिथल्या एरियाची टूर. काय जे आपलं घर आहे जे की एक नंबर आहे बरं का. कसं दिसतंय कमेंट करून सांगा. तर आपल्याला इथं राहायचं आता कंप्लीट एक वर्ष. आपलं काय फिक्स नाही, पप्पाचं नाही फिक्स झालेलं आहे आता. तर इकडं कसले बैल आहेत, गाय आहेत, वासरं आहेत. आ, आ. हे वासरं बैल सगळं आहे सालगडी म्हणजे पप्पाची. तर आता चाललंय घर, म्हणजे घर साफसफाई करायला इथं आणि राहायला ओके करायची. तर आता बांधकाम झालं, त्यामुळे साफसफाई करायला लागली. आणि बी चालू इकडल्या साईडला बांधकाम. लाईटी पेटी एक नंबर नियोजन आहे, आपल्याला काही टेन्शन नाही. फक्त रेंज प्रॉब्लेम आला आहे, तर नेट चलत नाही. बघू तरी चलल, थोडंसं छतावर जावं लागेल. तर कसा होतो इथून पुढचे एक वर्षाचे, तब्बल एक वर्ष काढायचे आपल्याला. तर आता तर सगळे नांगरून टाकलीत रानं, बाबळीच्या शेंगाले पडतात वरून. सगळा सडाच आहे इथं बघा. काय शेळ्यात नाही काय खायला इकडं. पिल्ले तर अर्ध्यात आहेत, कुठं अर्ध्यात आहेत काय माहिती. जाग्यावर डिप्पी, विषयच करायचं नाही. घरासमोर डिप्पी, फक्त लाईट आहे का नाही माहित नाही. बघू, जेवण करायचंय, भूक लागलेली आहे. आपल्या घरापासून खूप लांब आहे. टोपला पालतं केलं कडून ह्या. हे छत आहे आणि छतावर मी आलोय. उगा फिरा म्हणलं. आणि छतावर एक असं म्हणजे मनामध्ये असणारी भीती काढून टाकणारा भगवा देह, भगवा दोष आहे, ध्वज आहे, ध्वज बोलता येत नाही मला. तर आपल्या एरियामध्ये आपण राज करणार आहोत असं मला वाटतंय. तर आलो आता इथं, तर आबाळ आले पावसासारखं. आणि इथं तर किती डिप्पे आता बापा, लय बकळ डिप्पे आहेत. तर वातावरण एक नंबर आहे. झोप करून आपण आलो वरी छतावर. चला म्हणजे छत बघा. आणि शेजारीच रस्ता आहे, हो का, इथंच रस्ता आहे. आपल्याला इथल्या लाईटीचं नियोजन काहीच माहित आहे. तर आबाळ आले, त्यामुळे आपण लावतो मोबाईल चार्जिंगला. डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटू. तुम्ही फक्त हा आवाज ऐका. आई पाऊस आला उरका, सगळे रानन पळायले. तर विषय का, यो यो, भागो भागो. असला दणदण पाऊस आलाय काय. आई तुळजा भवानीच्या नावानं चांग भलं. गाईज, हे इकडं कोपरा आहे इकडला आणि इकडं आहे इकडला. पूर्ण इंद्रधनुष्य बघितलं पहिल्या दिवशी. यहो, पूर्ण इंद्रधनुष्य बघितलं पहिल्याच दिवशी. पाऊस पडला, नंबर एक. हो काय बघा, इथं निघाले असं. यहो, इकडे तेवढं ठळक दिसत नाही कारण की आणि ऊन आहे. आणि हे बघा, यो हो, असली एनर्जी येते ना, बघायचं कामच नाही, विषयच करायचं नाही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पण आमची पहिल्या दिवशी पत्र गळायला लागलीत. तर आता हो का, इथं कुठेतरी गळायले पाणी, तर इसको देखना पड़ेगा गाइस, नहीं तो हमारे छत में छेद गिरेगा. चलो देखते, पानी साचले छत अभी. यो हो.